या एप्रिलमध्येच एक मोठा सांस्कृतिक सोहळा.
असून डॉ.बी.आर. आंबेडकर फाउंडेशनतर्फे आपण विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महनीय व्यक्तींना वेगवेगळे पुरस्कार देत असतो. त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता गौरव पुरस्कार आणि कृष्णाई पत्रकारिता पुरस्कार आणि एक छायाचित्रकारांसाठी सुद्धा त्यात एक पुरस्कार आपण हे केलेला आहे. आणि यंदा 2 वर्षापासून मागच्या गुणवंत विद्यार्थी, प्रज्ञावंत विद्यार्थी पुरस्कार हा देखील आपण त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तर मी संस्थेचे अध्यक्ष बापूराव गजभारे यांना विनंती करतो की त्यांनी पुरस्काराची यंदाची घोषणा करावी.
उपस्थित सर्व पत्रकार मित्रांचे मी डॉ.बी.आर. आंबेडकर फाउंडेशनच्या वतीने आयोजित या पत्रकार परिषदेत आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्र हो, आता संस्थेचे सचिव आकाश गजभारे यांनी सांगितल्याप्रमाणे 23 वर्षापूर्वी आपण या नांदेड जिल्ह्यामध्ये पत्रकारांना पुरस्कार देण्याची प्रथा सुरू केली, ती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने. त्यावेळेस आकाश आमचा 7 वर्षाचा होता, तेव्हा पुरस्काराची परंपरा सुरू झालेली आहे. आता ही पुढची सर्व जबाबदारी तो सांभाळणार आहे. मित्र हो, या 23 वर्षामध्ये अनेक पत्रकारांना, मग ते सुधाकरराव डोईफोडे साहेबांपासून ते सर्वांनाच, अनेकांना या पुरस्काराने गौरविण्यात आलेलं आहे. मला माझ्या माहितीप्रमाणे रवींद्र सिंह मोदी आणि डोईफोडे साहेब यांना त्याच वर्षी पुरस्कार मिळाला होता, 2006 किंवा 4-5 असायला पाहिजे. हां, तर हा पुरस्कार आम्ही देत असताना एक उदात्त हेतू समोर ठेवला की आंबेडकरी चळवळीत सामाजिक, राजकीय छोटं मोठं कार्य करत असताना आमच्या निदर्शनास असं आलं की सर्व समाजाचे, उपेक्षित समाजाचे, सगळ्या सर्व समाजाचे, सर्वहारा समाजाचे प्रश्न मांडणारा जो पत्रकार आहे त्यांचा देखील गौरव झाला पाहिजे.
हा उद्देश आमच्या डोळ्यासमोर ठेवून आमच्या काही त्यावेळेसच्या मित्रांनी ही परंपरा सुरू केली. सुरुवातीला Doctor B.R. Ambedkar Chamber of Commerce and Industries नावाची संस्था होती. तिच्या माध्यमातून आम्ही 2009पर्यंत पुरस्कार दिले आणि 2009च्या नंतर डॉक्टर B.R. Ambedkar foundation या संस्थेच्या माध्यमातून ही पुरस्काराची परंपरा सुरू आहे. येत्या 2 वर्षानंतर, म्हणजे हा 23वा पुरस्कार आहे. 2 वर्षानंतर सिल्वर जुबली म्हणजे रौप्य महोत्सवी वर्ष आमच्या पुरस्काराच्या परंपरेचं राहील. त्यावेळेस ज्या ज्या पत्रकारांना आजपर्यंत सन्मानित करण्यात आलेलं आहे, त्या सर्वांना आम्ही परत एकदा एक चांगला मोठा प्रोग्राम घेऊन गेट टुगेदर करू आणि एक भव्य सांस्कृतिक असा कार्यक्रम करून परत एकदा त्यांना मानपत्र, जे काय आम्हाला त्यावेळेस सुचल त्या त्या पद्धतीने परत एकदा त्यांचा सन्मान करण्याची आमची तयारी आहे. मित्र हो, 2024-25चे पुरस्कार या ठिकाणी जाहीर करीत असताना मला या ठिकाणी अतिशय आनंद वाटतो की ज्यांचं लक्ष म्हणजे जात नाही की आज मला पुरस्कार, माझं नाव येते की नाही, हे जे या पुरस्काराचं गमक आहे तेवढं आम्ही आतापर्यंत कायम कायम ठेवलेलं आहे. पुरस्कार घेणाऱ्या व्यक्तीला कळत नाही की आज माझं नाव जाहीर झालं. आता आमचे स्वागत अध्यक्ष कार्यक्रमाचे पंढरीनाथ बोकारेजी, हे सकाळी मला फोन झाला त्यांचा, नावं झाले का? मी म्हणलं हो, झाले फायनल. यावेळेस मुंबईचे आपले जे पत्रकार आहेत विलास आठवले, विश्वनाथ देशमुख, 5-6 जणांची आमची समिती, त्यापैकी एक 2-3 नावं सांगितली मी, परंतु 5-6 जणांनी आम्ही हे सगळे नावं काढले. तर आता मी पुरस्काराची ही घोषणा करत आहे. पुरस्काराचं स्वरूप आपल्याला माहीत आहे की रोख 25,000 रुपये, 10,000, 5,000, मानपत्र असं पुरस्काराचं स्वरूप आहे. तर यावेळेसचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता गौरव पुरस्कार महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, विद्यमान आमदार आणि ज्यांनी एक धम्म कार्यामध्ये मोठं मोलाचं योगदान दिलं ते उदगीरचे आमदार, राहतात लातूरला, पण संजय बनसोडे यांना आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता गौरव पुरस्कार जाहीर केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1951ला मिलिंदचा पायाभरणी करत असताना देशाचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना औरंगाबादला निमंत्रित केलेलं होतं.
त्यानंतर बुद्धविहाराच्या सोहळ्याला देशात दुसऱ्यांदा देशाचा राष्ट्रपती उदगीरसारख्या शहरामध्ये आला. एक मोठं कार्य आहे, ऐतिहासिक कार्य आहे, याची इतिहासात नोंद होईल. तर आणि विविध असं सामाजिक क्षेत्रात लातूर जिल्ह्यात त्यांचं मोठं कार्य आहे. राज्याचे मंत्री म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. तर त्यांची आम्ही घोषणा केली, या ठिकाणी त्यांच्या नावाची घोषणा करतो. कृष्णाई पत्रकारिता पुरस्काराच्या बाबतीत प्रदीप नागापूरकर आणि सध्या आघाडीवर असलेले आपले राम तरटे या दोघांनाही कृष्णाई पुरस्कार. दुसरा पुरस्कार असा आहे की ते फोटोग्राफरही आहेत आणि पत्रकारिताही चांगलं लिखाण आहे. गेल्या 30-35 वर्षापासून ते लिखाण करतात. आता दैनिक सकाळला आहेत. हफीज घडीवाला, कंधार, त्यांच्या नावाची या ठिकाणी घोषणा. आणि प्रज्ञावंत विद्यार्थी पुरस्कार माझे लहान बंधू मनोज गजभारे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा हा तिसरा पुरस्कार आहे. तर एक डॉक्टर आंबेडकर नगरमधली विद्यार्थिनी आहे, शीतल संतोष गोमस्कर. ही विद्यार्थिनी आता एकदम अतिशय